शेंगदाणे भाजून घेऊ. भगुने पुढे.
कोणचा?
स्टीलचा.
आत्ताच होता काय म्हणलं त्याच्यात तापी तो कशाला घेतलास?
ताक ठुलंय ना त्याच्यात.
हा.
ताक ठुलंय. ताक नाही ठुलं का?
जरसं फ्रीज जाऊ दे मग.
फ्रीजमध्ये ठेवतो.
कुठं बसतं ते?
गॅस थोडंसं वर करायचं.
पीठ बसतात का?
लाईक केलं, thank you. स्वागत आहे. लाईक केलं तर कमेंट पण करा.
नाही लग्न नाही.
हेच बघून घास.
हिड्यावानी येते मग.
हा, हेच बघून घासून.
बरं चालेल.
हाय छायाताई, लाईक केलं, thank you. सीमाताई, कशा आहात बोला. खूप खूप स्वागत आहे सीमाताईचं. सीमाताई, काय करता, कशा आहात? मस्त हो का? माझ्या फ्रेंडला, माझ्या मैत्रिणीला फॉलो केलं वाटतं तुम्ही. तिचं पण नाव सीमाच आहे. रोहिणी ताई, हाय ताई, हाय ताई, नमस्कार, कशा आहात बोला. खूप खूप स्वागत आहे रोहिणी ताईचं. आज काय बनवते छायाताई? आज सुक्क वांग बनवते. बोला, सुक्क वांग बनवायचं आज मस्त. मराठीत कमेंट करा आज. जय श्रीराम, जय श्रीराम. फक्त मराठीत कमेंट करा. स्वागत आहे तुमचं. कसे आहात तुम्ही? कशा आहात? मी पण मस्त आहे. नाही, तिने फॉलो केलं आहे. हो का? तिनं फॉलो केलं का? अच्छा.
लाईट छान आले.
लाईक केलं, thank you. तुम्ही कशा आहात? मी पण मस्त रोहिणीताई. हे पहा मस्त. आधी आपल्याला वांग्याच्या फोडी अशा बारीक बारीक कापून घ्यायच्या.
आणि त्यानंतर कढई छान गरम करून घ्यायची, असं बाजूने तेल घालायचं. हाय ताई, नमस्कार नमस्कार नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं. कशा आहात? हाय ताई, नमस्कार. छान वांग्याची भाजी बनवली. बनवते बनवते, मी पण केलं. हो का ताई? जी अभी क्या बना रहे हैं? हम का सब्जी बना रही हूँ, सब्जी. वांग बनवते, ते पण थोडंसं सुक्क वांग बनवायचं आज. खूप भारी, thank you. सीमाताई, मस्त आवाज आहे. मस्त रेसिपीचा छान आवाज आहे, काही अडचण नाही, मस्त. कभी अयोध्या धाम आए हैं? नहीं, अभी नहीं आए, अभी कभी नहीं आए हैं हम अयोध्या धाम. छाया ताई, तू स्वयंपाकामध्ये ताई तू सुगरण आहे ताई, thank you. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. चहा पाणी झाला का? हो हो, झाला. तुमचा? स्वागत आहे दादा तुमचं. प्लीज मराठीत कमेंट करा. हाय, हॅलो ताई, जयश्री ताई बोला, कशा आहात? खूप खूप स्वागत आहे जयश्री ताईचं. ज्यांनी ज्यांनी लाईक नसन केलं त्यांनी त्यांनी करा. दादा, मराठीत कमेंट करा प्लीज, किंवा हिंदीमध्ये करा. जय भीम, जय शिवराताई, जय भीम, जय शिवराताई. <laughs> प्लीज सांगितलं मी तेवढं करा. हाय हाय, हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. छान ताई, मस्त. फक्त मराठीत कमेंट करा, मला इंग्रजी येत नाही.
शंभवी ताई, खूप खूप स्वागत आहे. कशा आहात? लाईक केलं, thank you. आता हळदी पावडर, जिरे घालायचे, हळदी पावडर, प्रवीण मसाला, मटन मसाला आणि मिरची मसाला. छायाताई, गारवा आहे का? हो, जरा थंडी सुटली ताई. नेमकी सुरुवात केली स्वयंपाक करायला. नेमकी सुरुवात केली स्वयंपाक करायला. हो हो, नेमकी सुरुवात केली ताई. कोथिंबीर बोला. आता बरोबर नाव घेतलं ताई. हो ताई, लाईक केलं, thank you. Savita, अगं बाई सविता बोल, डीपी ठेवला. स्वागत आहे सविताचं. कशी आहे? झाला का स्वयंपाक? लाईक केलं, thank you. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी त्यांनी नक्कीच करा. लाईक डन ताई, thank you. हा, आत्ता बरोबर नाव घेतलं. हो ताई, पाठात पडलं ना आता. ते तुमचं नाव मला ना थोडंसं अवघडच वाटत होतं पहा. शंभवी ताई. छायाताई, किचन किंग मसाला टाका. किचन किंग मसाला ना मसाला. हा शंभवी ताई, नाही ना हो माझ्याकडे तो मसाला असता तर नक्कीच घातला असता. किचन किंग, अच्छा.
क्या करणार?
भाकरी. मी तुम्हाला सबस्क्राईब केलं आहे, thank you ताई. अविद्याचे भरपूर फोटो आले आम्हाला, पण आता वेळ नाही. बापा बापा बापा. हो, झाला स्वयंपाक. हो का? बाप बाप बाप. व्हिडिओ नाही टाकला एखादा पण. व्हिडिओ काढताच येत नाही त्यांना.
कुठे दिसत
इथून पडत होते ना, नंतर बघू आता.
नंतर?
आता एक ग्लास पाणी, नंतर लाईव्ह बंद झाल्यावर पाहता येते, आता नाही पाहता. काय केला स्वयंपाक? कांदा टाकला की नाही? नाही नाही, कांदा नाही टाकला. बिना कांद्याचं बनवते, कांदा नाही टाकला. गरम पाणी टाकत राहा. हो, माझी छान चव येते. हो हो, गरम पाणी टाकल्यावर मस्त चव येते, ते तर आहेच. लागलं मला, काय झालं? राम राम, जय श्रीराम, राम राम. <clears throat> मराठीत कमेंट करा प्लीज, किंवा हिंदीमध्ये करा, हिंदी असाल तर.
शंभवी ताई बोला. मराठीत कमेंट करा प्लीज. मी एक व्हिडिओ सोडला. कशावर ग? यूट्यूबला का? अच्छा, कोणता मोठा आहे का छोटा? ह्याच आयडीवर सोडला का दुसरी आयडी आहे? सांग मला सविस्तर. हो हो का? किचन किंग मसाला पुलावमध्ये टाका, खूप छान चव येते. हो का ताई, नक्कीच पाहते मी. मस्त काढलं. हम्म. रेसिपी सोडली का सविता? माझ्या एक नवीन व्हिडिओवर कमेंट कर बरं, मग मी कमेंट होऊन जाते. कमेंट करून ठेव मला. बरं झालं ना, सोडत जा ना, तुला टाइम आहे, करत जा. काही नसेल कळत तर मला विचार. हीच आयडिया आहे हो नाही हो. हो का? करत जा. छायाताई भाजी पाठवू आम्हाला पण थोडी. बरं बरं. <laughs> हे सविता, काही नाही समजलं ना मला विचारत जा, टाकत जा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय वसंत दादा. कसे आहात बोला. हो. हाय सविता, कशी आहेस? <laughs> ताई सरकार, बापरे आज सरकार आलं का? रोज एक नाव ठेवता का दादा? एक टांगी मुर्गा व्हायला वाटतं. आज एक टांगी मुर्ग्याचे फाक मस्त तुकडे केले. काय म्हणतात त्याला, फोडी केल्या, फोडी, बारीक बारीक पीस केले एक टांगी मुर्ग्याचे. हाय सविता, कशाचं चॅनल? हा ते आयडीवरती ना हे काय म्हणतात, सीमाताई व्हिडिओ सोडला सविता, म्हणजे व्हिडिओ टाकला म्हणते.
बोला, लाईक करा. अहो ताई, असेच व्हिडिओ सोडला मी. हो का? अच्छा, सोडत जा ना. तू जसे याला बनवती ना इंस्टावरती आणि काय म्हणते स्टेटस ठेवती ना तसं. छायाताई, रात्री तेच पदार्थ होता ना, आता तेच आहे का? <laughs> एक टांगी मुलगा भरपूर आहे वसंत दादा, त्यामुळे रोज रोज तोच बनवायचा. रात्री वेगळं होतं, आता वेगळं. रात्री काळं होतं, आता गोरं केलं. रेसिपीचे नाही, हा नको सोडू रेसिपीचे, असे सोड तुझ्या मुलीचे यांचे. छायाताई, अहो ताई चॅनल, अहो ताई असेच व्हिडिओ सोडला मी. हो का? इंस्टाग्राम नाही माझ्याकडं. हो का? तरी पण तू छान व्हिडिओ एडिटिंग करते ना, एडिटिंग मस्त येते का तुला? एडिटिंग छान करते फोटोची वगैरे, म्हणजे व्हिडिओ छान बनवता येतो तुला. हो हो हो. काय करता तुम्ही? मी का भाकरी करते, बाजरीची भाकर व्हायला वाटतं. आज नक्कीच जेवायला येऊ आम्ही. हो हो, या. तुमच्यासाठी आज बाजरीची भाकर. तुमचे दाजी तुम्ही सारखेच आहेत. त्यांना पण बाजरीची भाकर कालपासून खायची खायची, मग आत्ता पीठ आणलं, म्हटलं करते भाकर. रामकृष्ण हरी. छाया प्रकाश, अरे वा, रामकृष्ण हरी. कसे आहात? खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला भाकर पाठवा बरं. बरं बरं सविता, पाठवते ग. तुमच्या इकडे बी नाही नाही का ग सविता बाजरी? आज काय झालं बाप्पा? बंद करून चालू करू का? नाही करत, राहू दे. बाप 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 बाप, आमच्या इकडं खात नाही बाजरी. हो ना, तुमच्याकडे नाही खात.
बाई मेमरी भरवते माझी. व्हिडिओ पाठवला. <laughs> श्री स्वामी समर्थ. मोहिनी ताई खूप खूप स्वागत आहे. कशा आहात बोला. श्री स्वामी समर्थ. मोहिनी ताईचं खूप खूप स्वागत आहे. कुठं बिझी मोहिनी ताई, काय चालू आहे? स्वयंपाक वगैरे झाला का? रात्री मोहिनी ताईची खूप आठवण काढली. मला मोहिनी ताई आल्याच नाही का? आलत्या मोहिनी ताई? आल्या असेल पण एक दोनच कमेंट केल्या, लगेच गेल्या. ताई जयश्री ताई बोला. स्वयंपाक चालू आहे हो. छायाताई आमचं एक चॅनल आहे. खरंच काय दादा, त्या चॅनलवरती कमेंट करा मला. छायाताई तू खूप सुंदर आहे मनानं खरंच. Thank you सीमाताई. भाजी काय आमटी झाली का? <laughs> हो आमटी त्या दिवशी संपली पण. वसंत दादा कोण आहे? वसंत दादाच्या जाग्यावर कमेंट करतं. जे चॅनल आहे ना त्याच्यावरती मला त्याच्यावरून कमेंट करा. लाईक केलं, thank you. ताई इंस्टाला मेसेज करते आज. हो करा. माळी दादा खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? लाईक केलं, thank you. मराठीत कमेंट करा. नमस्कार ताई. नमस्कार. छे ताई, आता मी कोणता रंग लावला आहे? छाया ताई आत्ता मी कोणता रंग लावला आहे? नमस्कार ताई. नमस्कार. जयश्री ताई नमस्कार. माळी दादा बोलत आहेत. वसंत दादा मला काही कमेंट समजली नाही. मला लाईव्ह बंद करून चालू करायची एकदा. सगळेजण थांबता का? जय माता दी. जय माता दी. नाही तर राहू द्या. ये कौन सी रोटी है? ये बाजरी की रोटी है, बाजरी की. आपको पता नहीं, ये बाजरी की रोटी है. मराठीत कमेंट करा प्लीज. आत्ताच आलो ताई शेतातून, ऊस खुरपणी चालू आहे. हो का दादा? अच्छा.
हाय ताई, हाय. पिठलं करा ना ताई. पिठलं करायचं का? अच्छा बरं. हॅलो हॅलो, नमस्कार. मी बाजरा तो राजस्थान में बहुत खाते हैं. अच्छा, राजस्थान में खाते, हमारे महाराष्ट्र में खाते हैं बाजरा. लाईक डन ताई. अरे बापरे. हाय ताई, छाया ताई नमस्कार. Like done, like done. स्वागत आहे तुमचं खूप खूप. कशा आहात? मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. <laughs> Thank you. कोणाच्या कमेंटचं उत्तर द्यायचं म्हणून? एकूणच number like. Thank you. Like करा, कमेंट करा सर्वांनी. कोणाच्या तरी कमेंटचं उत्तर. हे चॅनल आहे माझं. कोणाचं? पिठलं बनवा ना ताई. हो ताई, नक्कीच बनवू. जय जय शंकर, जय भवानी. कोणी चॅनल काढलं मला काही कळना नाही. वसंत दादा तुम्ही आहात का? वसंत दादाच. <laughs> वसंत दादानी पण चॅनल काढलं का? खरंच काय? कमेंट करा मग मला. आत्ता व्हिडिओ टाकलेला आहे ना दुपारा, व्हिडिओ पूर्ण पहा मग कमेंट करा. तुमच्या चॅनलवर येईन मी. जय जिजामाता, जय भवानी. जय जिजामाता, जय भवानी. बोला. जय जिजाऊ, जय शिवराय. हे चॅनल आहे माझं. हो का? वसंत दादा कोण बोलत? वसंत दादाला <clears throat> मोनो आहे का वसंत दादा मग चॅनल? भाकरी एक करा माझ्या नावाची. बरं बरं धनश्री ताई, नक्कीच करते. का नाही करणार? अशीच नका खाऊ, भाजते तिला. बाजरीची भाकर. हो, बाजरीची भाकर. धनश्री ताई बोला, कशा आहात? धनश्री ताईच आहेत ना? लाईक केलं नसेल तर सगळ्यांनी लाईक करा. लाईक कोणी काढून घेऊ नका.
Thank you सीमाताई. वसंत दादाच हो का? वसंत दादा कशाचे व्हिडिओ आहे सांगा मला. ताई तुम्ही खूप छान भाकरी बनवतात. साई ताई, साईला पण लवकरच शिकून देणार भाकरी तुम्ही. पांडुरंगा, तुम्ही का बरं डिलीट करता काय माहिती कमेंट. माळी भाऊ नमस्कार. ताई तुम्ही खूप छान भाकरी बनवली हो का? Thank you. एक मिनिट थांबा सगळ्यांनी. छायाताई वैयक्तिक व्हिडिओ शेतामधले मधले आहेत हो का? आणि इतक्या दिवस का नाही सांगितलं वसंत दादा मग? हां, एक मिनिट हा, कमेंट मी लाईव्ह परत चालू करते हा, एकच मिनिट थांबा. या लाईव्हला.